नमस्कार, मी vaishnavi sanjay kadolkar. या मातीतून गंध दरवळतो क्रांतीवीरांच्या रक्ताचा, या मातीतून पीक पिकतो शेतकऱ्यांच्या घामाचा. अशी पावन पवित्र असणारी ही भारतभूमी, सह्याद्रीच्या कडेकपारीतल्या हिरव्यागार रानात छत्रपती शिवरायांच्या अभिमानात आणि मराठी बाण्यात जगणाऱ्या yellur भूमी, मला दोन शब्द बोलण्याची संधी मिळाली त्याबद्दल आधी या भूमीला मानाचा सलाम करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. तर मित्रांनो, मी vaishnavi sanjay kadolkar आपल्यासमोर विषय मांडत आहे, विद्यार्थ्यांची आत्महत्या, विद्यार्थ्यांची आत्महत्या. 84 लक्ष योनी 4 झाली आणि 3 गुणी यामध्ये मानवी देहाला फार महत्व आहे आणि असा हा मानवी देह या भारतभूमीमध्ये जन्मणे तर फारच दुर्लभ आहे. म्हणून स्वर्गातील देव सुद्धा म्हणतात की स्वर्गीसे आम्हाला इच्छिताती देवा, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा. पण त्यांना हा देह मिळत नाही. मात्र ज्यांना हा देह मिळाला ते मूर्ख लोक आज या देहाचा वापर अनाठाई करत आहेत आणि या देहाला स्वतःच नष्ट करत आहेत. आजच्या या 21व्या युगात माणसांना मान सन्मान हवा असतो, सोहकडून तो लाभावा असा वाटतो. पण अवचित कधीतरी कुठेतरी कुणाकडून तरी चुकून किंवा जाणीवपूर्वक अपमान केला जातो. हा अपमानाचा घाव जिवारी लागल्याने जन्म होतो तो आत्महत्येचा. एखाद्या मुलीचा नकार हा आपला अपमान समजून ज्या चेहऱ्याला भाळला त्या चेहऱ्याला जाळून विद्रूप विषण्ण करणारी किंवा स्वतःचं आयुष्य स्वतः उद्ध्वस्त करणारी उदाहरणं आपल्या आजूबाजूला रोज घडत असतात. आणि अशा नकारात्मक घटना घडल्यानंतर दुसऱ्याला संपवायला नव्हे तर प्रसंगी स्वतःला संपवायला प्रचंड धाडस लागतं. हे धाडस कसं येतं? हे धाडस करण्यास माणसं धजावतातच कशी? वास्तविकता, परिणाम व भीती यांची फिकीर न करणारे हे बेदरकरार धाडस प्रत्येकामध्ये असतंच, परंतु ते सुप्त अवस्थेत असतं आणि अशा अपमानातून ते बेभान पडतं. मनाच्या उद्विग्न अवस्थेमुळे या उफाळत्या धाडसातला वेगळं वळण मिळतं. प्रसंगी मारणाऱ्याच्या मनातला उरातला सुडाग्नी आणि स्वतःच आत्महत्येपायी स्वतःच स्वतःला दिलेला भडाग्नी या दोन्ही ऊर्जेचा वापर जर योग्य ऊर्जेत रूपांतरित झाला असता तर याच्यावर कर्तृत्वाचं विलक्षण इंजिन एका विलक्षण वेगाने धावलं असतं. आणि या आत्महत्येच्या प्रसंगामध्ये 12 ते 30 वयोगटातील म्हणजेच विद्यार्थी जास्त प्रमाणात आढळून येतात. विद्यार्थी दशेमध्ये आपल्या जीवनाला योग्य दिशा मिळत असते आणि ही दिशा कशी असेल त्यावर आपलं संपूर्ण जीवन अवलंबून असतं. म्हणून या विद्यार्थी दशेमध्ये जीवनाला दिशा लावणं गरजेचं असतं. विचार करा, इतके दिवस वर्तमानपत्रामध्ये फक्त शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या बातम्या छापल्या जायच्या, पण आज सकाळी वर्तमानपत्र उघडलं की अमुक या ठिकाणी MBA च्या विद्यार्थ्याची एकतर्फी प्रेमातून आत्महत्या, तमुक या ठिकाणी परीक्षेत अपयश आलं म्हणून 12वीच्या विद्यार्थिनीची आत्महत्या. एक ना हजार दररोज दररोज वर्तमानपत्रामध्ये एक तरी बातमी सर्रास वाचायला मिळते. काही दिवसापूर्वी वर्तमानपत्रामध्ये एक बातमी वाचली होती की एका युवतीचा आत्महत्येचा प्रयत्न. का? तर त्या युवतीने उत्तर दिलं की वडिलांनी पार्टीला जाऊ नकोस म्हटलं, पण पार्टी माझा प्राण आहे. वा वा, इतक्या दिवस ज्या वडिलांनी तुला पोसलं, त्यांनी एक वाक्य बोललं तर अपमान आणि पार्टी मात्र प्राण. त्याचबरोबर आणखी एक उदाहरण द्यायचं झालं तर गेल्या वर्षी दहावीच्या एका विद्यार्थ्यानं धावत्या रेल्वेखाली येऊन आत्महत्या केली. कारण काय? तर शिक्षकांनी सहलीला मोबाईल घेऊन गेल्यामुळे थोडं सुनावलं. काय म्हणायचं अशांना? खरंच विनाशकाले विपरीत बुद्धी, विनाशकाले विपरीत बुद्धी. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपले शिक्षक, आपले आई वडील हे आपलं भलंच चिंतत असतात. ते जे काही सांगत असतात त्यामागे आपलं भलंच दडलेलं असतं. आणि जर आपण योग्य असू तर आपली योग्यता, आपली बाजू, आपलं मत समोरच्याला पटवून देण्याची ताकद आपल्यात असलीच पाहिजे. आज प्रारंभीच्या टप्प्यात, जीवनाच्या प्रारंभीच्या सुंदर जीवनाच्या प्रारंभीच्या टप्प्यात आपल्या जीवनाचा चोळामोळा करून वयाच्या केवळ 20-25 आयुष्य जगाचा निरोप घेणाऱ्या युवा वर्गाला, विद्यार्थी वर्गाला समुपदेशाची गरज आहे. आज विद्यार्थ्यांनी मनातला न्यूनगंड काढून टाकून स्पर्धा परीक्षांना सामोरे जाण्याची गरज आहे. आत्महत्या ही समाजाला ग्रासणारी एक सर्वात मोठी विकृती आहे. परीक्षेत अपयश आलं म्हणून आत्महत्या करणे म्हणजे जीवनाची सांगता नव्हे, तर समाजासमोर अनेक समस्यांचा नव्याने डोंगर निर्माण करणारी एक अक्षम्य अशी चूक आहे. आत्महत्या ही समाजाला ग्रासणारी एक मोठी वाईट विकृती आहे. आपल्या प्रारंभीच्या जीवनात आपल्या आयुष्याचा नायनाट करणे ही जणू आज फॅशनच बनलेली आहे. अपयश आलं म्हणून आत्महत्या करणे, आत्महत्या हाच काही शेवटचा पर्याय नाही. मित्रांनो, लक्षात ठेवा, धीरूभाई अंबानींना पेट्रोल पंपावर जर तुच्छतेने हिणवलं गेलं, त्यावेळी जर त्यांनी आत्महत्येचा रस्ता धरला असता तर आज जगातील श्रीमंतांच्या यादीत त्यांचं नाव कोरलंच गेलं नसतं. अब्राहम लिंकन यांनी पहिल्याच वेळी जर आपल्या राष्ट्राध्यक्ष होण्याच्या स्वप्नावर पाणी फिरवलं असतं तर उशिरा का होईना पण राष्ट्राध्यक्ष बनण्याचं त्यांचं स्वप्न अधुरंच राहिलं असतं. म्हणून ध्येय ठेवा, जिद्द ठेवा, ध्येयाच्या वेदना मनास होऊ दे, वार तुझ्या प्रत्येक क्षणास होऊ दे, अशक्य सुद्धा म्हणे शक्य आहे, इतका गर्व तुझ्या मीपणास होऊ दे, इतका गर्व तुझ्या मीपणास होऊ दे. जर खरोखरच आत्महत्या रोखायच्या असतील तर विद्यार्थ्यांची मानसिकता बदलणं गरजेचं आहे. आज विद्यार्थी मानसिकदृष्ट्या सक्षम नाही आहेत, त्यांना मानसिकदृष्ट्या सक्षम बनवणे या काळाची गरज आहे. एक गोष्ट नमूद करावीशी वाटते. एकदा वर्तमानपत्रामधून एक जाहिरात आली की उत्तम ड्रायव्हर हवा आहे, ज्याने एकदाही एकही अपघात केला नाही. मुलाखतीला भरपूर जण आले, पण प्रत्येकाकडून कुठंतरी कधीतरी छोटासा का होईना अपघात हा झालाच होता. पण एक व्यक्ती असा भेटला जो छाती ठोकून सांगत होता की गेल्या 25 वर्षात माझ्या हातून एकही अपघात झाला नाही. कागदपत्र, पुरावे त्याच्या विना अपघाताची साक्ष देत होते. शेवटी मुलाखतकर्त्याला राहवलं नाही. शेवटी त्याने न राहून विचारलं की गेल्या 25 वर्षात आपल्या हातून एकही अपघात न होण्याचं कारण काय? आपल्या यशाचं रहस्य तरी काय? त्यावर समोरचा शांतपणे विचारला की गेल्या 25 वर्षात मी माझी गाडी गॅरेजच्या बाहेरच काढली नाही. म्हणून मित्रांनो, लक्षात ठेवा, ज्यांच्या गाड्या गॅरेजला असतात त्यांचा अपघात होण्याचा प्रश्नच नाही. परंतु हेही तितकंच खरं आहे की त्या गाड्या कधी रस्त्यावरच उतरल्या नाही, म्हणजे त्यांना कधी ध्येयापर्यंत पोहोचताच येणार नाही. ज्या गाड्या रस्त्यावर उतरतील, प्रवासाला सुरुवात करतील, तेच ध्येयापर्यंत पोहोचू शकतील. म्हणून त्या व्यक्तीला उद्देशून म्हणायचं झालं तर संघर्ष आधीच हार मानलीस तू, संघर्ष आधीच हार मानलीस तू, कर्तबगारी आधीच गमावलीस तू, जीवन हा संघर्ष आहे तोच नको म्हणतोस तू, अरे वेड्या जगण्याआधीच संपलास तू, जगण्याआधीच संपलास तू. तुला एवढं कसं कळत नाही फुलत्या वेलीस वय नाही, तुला एवढं कसं कळत नाही फुलत्या वेलीस वय नाही, क्षितिज ज्याचे सरले नाही त्यास कसलेच भय नाही, त्यास कसलेच भय नाही. म्हणून प्रयत्न करायचं सोडू नका मित्रांनो, प्रयत्न करायचं सोडू नका. यावेळी अपयश पडलं ना पदरी, तर पुढच्या वेळी इतका प्रयत्न करेन की माझ्या पदरी यशच पडलं पाहिजे, पण प्रयत्न करायचा सोडणार नाही. जेव्हा तुमच्या मनात आत्महत्येचा विचार येईल तेव्हा इतकं लक्षात ठेवा की जगाच्या इतिहासात मोठी माणसं ही अपमानातून अपयशातूनच उसळी मारून कृतीप्रवण झाल्याची, अपमानातून अपयशातूनच त्यांना ध्येय गवसल्याची बातमी आपल्या समोर वाचायला पाहायला मिळत असते. मग इतक्या छोट्याशा अपमानातून अपयशातून आपण का खचून जावं? उलट नव्या उमेदीनं, नव्या जिद्दीनं उभं राहावं. अशा ठिकाणी उभं राहावं जिथून कुणी हलवणार नाही, अशा ठिकाणी बसावं जिथून कुणी उठवणार नाही, अशा ठिकाणी पोचावं जिथून कुणी हलवणार नाही, अशा ठिकाणी पोचावं जिथं कुणी पोचणार नाही. कारण मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, बल्कि हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. मित्रांनो, शेवटी जाता जाता एवढाच संदेश द्यावासा वाटतो की ध्येयाचा शोध घेताना अनेकदा ब्रेक लागतात, अनेकदा दोरी तुटलेल्या पतंगासारखी स्थिती होते. काळ बदलतो, वेळ बदलते, पात्र बदलतात आणि भूमिका आहे. बस बस मनगटात स्वप्नांना जिवंत करण्याची, पंखात बळ निर्माण करण्याची, लाथ मारील तिथं पाणी काढण्याची जिद्द आणि अविरत संघर्ष करण्याची तयारी ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, APJ Abdul Kalam यासारख्या तळागाळातल्या कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या, शेतकऱ्यांच्या घरातल्या अपुऱ्या साधन सामुग्रीनं कुठल्याही कोपऱ्यात पडून ज्ञानसाधना करणाऱ्या आणि एकलव्याने यशाची शिखरं गाठली, यशाची चव चाखली, तर आपण का नाही करू शकत?
आपण पण करू शकतो, पण त्यासाठी आपल्याकडे प्रचंड इच्छाशक्ती असली पाहिजे, आपली मानसिक सक्षमता निर्माण झाली पाहिजे, आपल्याकडे ध्येय असलं पाहिजे आणि ते ध्येय पूर्ण करण्याची जिद्द असली पाहिजे, चिकाटी असली पाहिजे. शेवटी एवढाच संदेश द्यावासा वाटतो, जीवन हे सुंदर आहे, अनुभव तुला सांगत जाईल. जीवन हे सुंदर आहे, अनुभव तुला सांगत जाईल. प्रयत्न करायचा विसरू नको, मार्ग तुला सापडत जाईल. प्रयत्न करायचा विसरू नको, मार्ग तुला सापडत जाईल. धन्यवाद.